आहोत थेट मुख्यमंत्र्यांच्या पत्रकार परिषदेत.
आणि कशा पद्धतीनं उद्याच्या अधिवेशनाच्या निमित्तानं महाविकास आघाडीचं सरकार त्याला सामोरं जाणार, तसंच सर्व आमचे सहकारी यांनी पण त्या सभागृहामध्ये कशा प्रकारचं काम करायचं याच्याबद्दलचं आम्ही चर्चा विनिमय केला. मी आई माझ्यानंतर मुख्यमंत्री महोदय विस्तृतपणे आपल्याशी बोलणारच आहे. फक्त मी त्याच्यामध्ये साधारण त्यांनी आमच्या वेळी हेक्टरी चौदा पॉईंट पाच म्हणजे साडे चौदा क्विंटल अशा पद्धतीची तूर खरेदी त्या ठिकाणी जिल्हानिहाय हेक्टरी उत्पादन केली होती, ती आता आठ क्विंटल केली गेली आहे. वास्तविक खरं तर ते का असे चुकीचे मुद्दे सांगून शेतकऱ्यांच्यामध्ये आणि सर्वांच्यामध्ये गैरसमज निर्माण करतात मला लक्षात येत नाही.
उद्या आपण जाहीर करतो, यादी लावतो. उद्या करतोय काम. जाहीर करू, जाहीर जाहीर करू.
साधारण अनेक वर्ष आम्ही पूर्वी पण सरकारमध्ये काम करत होतो. तूर खरेदी जिल्हानिहाय ही हेक्टरी उत्पादकतेच्या आधारावर करण्यात येते, हे आज नाही, पहिल्यापासून. आणि यावर्षी अवकाळी पावसामुळं प्रचंड नुकसान ही सर्वच पिकांचं झालं, त्याच्यामध्ये तुरीचं पण झालं. आणि त्या नुकसानीचा विचार घेऊन मागील पाच वर्षाची सरासरी उत्पादकतेच्या आधारावर तूर खरेदी करण्यात येते. आणि आतापर्यंत जवळपास तीनशे सहा केंद्र राज्य सरकारच्याकडनं उघडण्यात आलेली आहे आणि बासष्ट हजार नऊशे सहाशे नव्वद क्विंटल तूर खरेदी करण्यात आलेली आहे. जवळपास तीन लाख शेतकऱ्यांना खरेदी केंद्रावर आपली नोंदणी केली. त्याच्यामध्ये मला एक गोष्ट सांगायची की ज्यावेळेस एखादी खरेदी करत असताना शेतकरी कमी खरेदीच्या म्हणजे तिथं विक्रीच्या करता येतात, त्यावेळेस खरेदी हमीचा जो भाव असतो त्या हमी भावापेक्षा मार्केटमध्ये रेट जास्त असले तर ते शेतकरी खरेदी केंद्रावर येतच नाही. ही गोष्ट पहिल्यांदा लक्षात घेतली पाहिजे. परंतु ते तशातनं ते लक्षात घेत नाही. नेहमी हा अनुभव आलेला आहे, ज्यावेळेस भाव फार कोसळतात आणि हमी भावाच्या पेक्षा भाव खाली गेल्यानंतरच शेतकऱ्याला वाटतं, कष्टकऱ्याला वाटतं की आपली आता धानाची खरेदी असेल, तुरीची खरेदी असेल किंवा कुठल्याही सोयाबीनची खरेदी असेल ती करावी. आणि त्याच्यामुळं ह्या पद्धतीनं आम्ही तुरीच्या बाबतीमध्ये निर्णय घेतला आहे. आणि एवढ्यावरच नाही, अजूनही पुढच्या काळामध्ये काही आणखीन अडचणी आल्या तर त्या त्या वेळची परिस्थिती बघून योग्य तो निर्णयच महाविकास आघाडीचं सरकार घेईल. तसंच भात खरेदीमध्ये भ्रष्टाचार आणि शेतकऱ्यांचं धान उघड्यावर पडण्यानं नुकसान झालं अशाही प्रकारचा एक आरोप त्यांनी त्या ठिकाणी केला. वास्तविक शेतकऱ्यांच्याकडनं भात खरेदीची संपूर्ण प्रक्रिया ही त्यांनी विक्री करता आणलेलं जे धान असतं त्याचा सातबारा, सातबारावर असलेली त्याची नोंद, ह्या सगळ्या गोष्टी तपासून आपण ऑनलाईन पद्धतीनं पारदर्शी पद्धतीनं करण्यात येऊन त्याचं पेमेंट आपल्याकडनं केलं जातं. ही पद्धत पाठीमागच्याही सरकारने ती चालूच ठेवलेली होती आणि ती पारदर्शक आहे म्हणून आम्ही पण ती त्या ठिकाणी चालू केलेली आहे, चालू ठेवलेली आहे. भात खरेदीत भ्रष्टाचाराच्या काही तक्रारी किंवा पुरावे दिले तर त्याबाबत निश्चितपणे खरेदी महाविकास आघाडीचं सरकार करेल, त्याबद्दल कुणीही कुठलीही मनामध्ये ते मात्र शंका बाळगण्याचं काही कारण नाही. परंतु हे जे काही पिकांच्या बद्दल सांगितलेलं आहे हे थोडंसं लोकांच्या मध्ये गैरसमज निर्माण करणारा प्रयत्न या विरोधी पक्षांनी ह्या निमित्तानं केलेला आहे. आणि बाकीच्या संदर्भामध्ये जे काही मुद्दे आहेत त्याच्याबद्दल मुख्यमंत्री महोदय आपल्या पुढं त्यांचे विचार मांडतील.
हां, हे घेऊ.
नाही.
सर्व पत्रकार बांधवांचं आणि भगिनींचं स्वागत. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी विरोधी पक्षांनी जे काही प्रश्न उपस्थित केले त्या त्यातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाला उत्तर दिलेलं आहे. सर्वच प्रश्नांना उत्तर देण्याची मला काय आवश्यकता वाटत नाही. याचं कारण असं की मला तर अपेक्षा अशी आहे की विरोधी पक्षांनी एका समर्थ विरोधी पक्षाची भूमिका बजावायला पाहिजे. विरोधी पक्ष आहोत म्हणून सरकारवरती वारेमाप आरोप केले म्हणजे विरोधी पक्षाची भूमिका आपण पार पाडली हे योग्य नाहीये. जे काही सरकार चांगलं करतं त्या चांगल्याला मुक्तपणाने चांगलं म्हणणं हे सुद्धा एका चांगल्या विरोधी पक्षाचं लक्षण आहे. असतील त्यांच्या काही सूचना असतील, त्यांच्या काही मी तक्रारी म्हणत नाही, पण आणखीन काही व्यथा असतील तर त्या जरूर मांडाव्या. पण सरकार चांगलं काम करत असताना जणू हे सरकार काही करतच नाही ही भूमिका अयोग्य आहे. या सरकारचं हे पहिलंच एक मोठं अधिवेशन आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. आणि गेल्या आता एक दोन अडीच महिने, किती महिने झाले, किती दिवस झाले, आम्ही काही दिवस मोजणार हे सरकार नाही आहे. या गेल्या काही दिवसात जे चांगले निर्णय घेतलेत ते चांगले निर्णय आम्ही जवळपास सर्व क्षेत्रातील सर्व घटकातील जनतेला कसं एक चांगलं सरकार म्हणून आधार देऊ शकू त्या अनुषंगाने घेतलेले आहेत. विषय अनेक आहेत, सगळे विषय काय एका फटक्यामध्ये सोडवता येतील अशातला काही भाग नाही. पण एकूणच हे सरकार आता स्थिरावलेलं आहे, हे सरकार आता काम करत आहे.
हे विरोधी पक्षाला अजूनही पचनी पडत नाहीये आणि हे पचनी पडत नसल्यामुळे खरे खोटे वारेमाप आरोप त्यांनी जरी केले तरी आमची बांधिलकी मी म्हटलं तसं जनतेशी आहे आणि जनतेच्या मनामध्ये एक विश्वास नक्की आहे की हे सरकार आपलं आहे. हे आपलेपण जो आपलेपणाची जी भावना आहे ही फार महत्त्वाची आहे. निर्णय काय काय घेतले, काय काय आम्ही नुसत्या घोषणा नाही तर अंमलबजावणी केली, ह्याची सगळी एक पुस्तिका, ही पुस्तिकाच म्हणावी लागेल, ही माझ्या हातामध्ये आहे. विशेष म्हणजे जी घोषणा आम्ही आमच्या पहिल्या अधिवेशनात केली होती नागपूरला की शेतकऱ्यांना ज्यांचं पीक कर्ज दोन लाखापर्यंत आहे त्यांना आम्ही कर्जमुक्त करू, त्याची सुरुवात मला आनंद होतोय की त्याची पहिली यादी आम्ही उद्या जाहीर करतो आहोत. अर्थातच ही पहिली यादी आहे, अंतिम यादी नाही. शिवभोजन योजना ही सुरू केलेली आहे, त्याच्यावरती सुद्धा टीका केली गेली. एकूणच स्वतः काही करायचं नाही आणि हे सरकार चांगलं काही करत असेल तर ते अयोग्य कसं हे दाखवण्याचा प्रयत्न हे केवळ ही पोटदुखी आहे. शिवभोजन योजना ही सुरू केल्यानंतर हळूहळू ती आम्ही वाढवत नेत आहोत. आम्हाला पूर्ण कल्पना आहे की जे सुरू केले ते काही पुरेसं नाहीये, पण आमाप काहीतरी आचाट काहीतरी जाहीर करायचं आणि ते मग पेलत नाही म्हणून उताणं पडायचं ही आमच्या सरकारची वृत्ती किंवा भूमिका नाहीये. केवळ कोणाला बरं वाटावं म्हणून आम्ही काहीतरी जाहीर करायचं अजिबात नाही. शिवभोजन योजना सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने चांगली चाललेली आहे. आता केंद्र ही जरी मोजकी असली तरी त्याच्यामध्ये आणि त्या केंद्रावरती शिवभोजन उपलब्ध होण्याच्या वेळेमध्ये आणि संख्येमध्ये सुद्धा आम्ही वाढ करत चाललेलो आहोत. तसंच उद्या कर्जमुक्तीची जी काही यादी येईल ती कर्जमुक्तीची यादी ही ती यादी पूर्ण जाहीर झाल्यानंतर ती पूर्ण करून आम्ही पुढे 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 जात जाणार आहोत. जेव्हा ही जेव्हा आम्ही ही योजना जाहीर केली त्याच वेळेला मी म्हटलं होतं की मार्च, एप्रिल, मे तीन महिन्यामध्ये ही योजना पूर्ण होईल. पहिल्या सरकारमध्ये ज्या सरकारमध्ये आम्ही पण होतो त्यांनी जी कर्जमाफी केली होती ती योजना अजून चालू होती. मग किती काळ चालू राहणार योजना? त्या योजनेला काही मर्यादा आहे की नाही, काल मर्यादा आहे की नाही? आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की जे काही करू ते एका कालावधीमध्ये पूर्ण करू आणि ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने संपूर्ण तयारी झाल्यानंतरच त्या योजनेला हात लावू. तशीच ही कर्जमुक्तीची योजना आहे, शिवभोजन योजना आहे. अगदी सरकारी कर्मचाऱ्यांसुद्धा गेले अनेक दिवस अनेक वर्ष त्यांची जी मागणी होती की पाच दिवसांचा आठवडा यासारख्या अनेक गोष्टी या सरकारने जाहीर केलेल्या आहेत. काल परवाकडे दादा आपण सहा ते अठरा वयोगटातील मुलांना मोफत चष्मे, नुसती डोळे तपासणी नाही तर मोफत चष्मे ही सुद्धा योजना केलेली आहे. अशा खूप गोष्टी आम्ही जाहीर केलेल्या आहेत. दुसरा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे तो नक्कीच आहे महिलांवरचे अत्याचार. काल परवाकडेच आपले आपल्या राज्याचे गृहमंत्री आंध्रामध्ये जाऊन आले. मला असं वाटतं अनिलजी तुम्ही स्वतः ही माहिती द्या. अनेकांना असं वाटत असेल की नुसते अत्याचार वाढतायत आणि हे सरकार काहीच करत नाही, तसं नाही आहे. सरकार खूप संवेदनशील आहे. महिलांवरती कोणत्याही प्रमाणात अत्याचार वाढतात तर कामाच नाही, उलटे हे पूर्ण बंद झाले पाहिजेत. त्या दृष्टीने सरकार पावलं टाकत आहे, त्या दिशेने आम्ही पुढे चाललेलो आहोत. मला वाटतं अनिलजी तुम्ही त्याच्याबद्दल जर का माहिती दिली तर ते बरं होईल.
माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, आमचे सर्व सहकारी मंत्री, आताच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की नुकतंच मी राज्याचा गृहमंत्री म्हणून आंध्र प्रदेशमध्ये त्या सरकारने दिशा कायद्याच्या बाबतीत जे काम केलेलं आहे त्याच्या बाबतीत माहिती घ्यायला मी स्वतः आणि आमच्या खात्याचे वरिष्ठ पाच अधिकारी आम्ही आंध्र प्रदेशला गेलो होतो. त्या ठिकाणी जाऊन तिथल्या मुख्यमंत्र्याशी सविस्तर चर्चा केली. तिथे त्यांनी अतिशय चांगलं, त्यांनी जो कायदा केला त्याच्या बाबतीत अतिशय चांगल्या पद्धतीने प्रेझेंटेशन दिलं आणि ते दिल्यानंतर तशाच प्रकारचा कायदा आपल्याला महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने करता येईल, त्याच्यामध्ये अजून काही नवीन गोष्टी टाकून त्या बाबतीत आम्ही आमची तयारी चालू केलेली आहे. त्याच्या बाबतीतली आम्ही एक वरिष्ठ अधिकाऱ्याची, पाच वरिष्ठ अधिकाऱ्याची समिती गठीत केलेली आहे. ही समिती आम्हाला तीस मार्चपर्यंत आपला रिपोर्ट देईल. हा रिपोर्ट आम्ही कॅबिनेटसमोर ठेवू आणि कॅबिनेटसमोर ठेवल्यानंतर पुढे हा विषय अधिवेशनामध्ये चर्चेला आणू आणि अशा प्रकारचा कायदा करण्याचा मानस त्या निमित्तानं राज्य शासनाचा आहे, ज्याच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीनं फास्ट ट्रॅक पद्धतीनं जलद गतीनं जो कोणी आरोपी असेल त्याला शिक्षा देण्याच्या बाबतीतला कायदा लवकरात लवकर आणण्याचा आमचा प्रयत्न राहील.
एक मिनिट, जे मी मगाशी बोललो की शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीबद्दल पहिली यादी ही उद्या जाहीर होईल. ही यादी ही आम्ही आता एक त्याला म्हणा एक सुरुवातीला मर्यादित स्वरूपात करतो की बाबा जी पद्धत आम्ही लावलेली आहे, सिस्टीम लावलेली आहे, ती सिस्टीम कशी चालते ती बघण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात पहिल्यांदा दोन गावाची यादी असेल. दुसरी यादी अठ्ठावीस फेब्रुवारीला होईल आणि त्याच्यानंतर येत्या तीन महिन्याचा कालावधी आम्ही म्हटलेला आहे. पण आम्हाला अपेक्षा अशी आहे किंबहुना आशा आहे की एप्रिल शेवटापर्यंत ही योजना आम्ही पूर्ण करू. पहिली जी योजना पहिल्या सरकारने केली होती ती सात महिन्यानंतर सुरुवात झाली होती आणि ती अद्याप चालू होती.
आतापर्यंत ह्या योजनेसाठी जी काय माहिती गोळा केली गेली त्याच्यात जवळपास पस्तीस लाख कर्ज खात्यांची माहिती ही सरकारकडे आलेली आहे आणि त्याच्यावरती काम सुरू झालेलं आहे. टप्प्याटप्प्याने ही यादी जाहीर केली जाईल, म्हणजे याच्यात पूर्ण पारदर्शकता असेल, पारदर्शकता असेल. पहिल्या सरकारच्या काळामध्ये माझी मागणी होती की बाबा ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्ही केलेली आहे त्याची यादी आम्हाला पाहिजे, ती यादी मिळत नव्हती आणि म्हणून आमच्या सरकारची पहिली सूचना ही होती की ज्यांची कर्जमुक्ती होणार आहे ती यादी पहिली करा आणि त्याच्यानंतर ती प्रत्यक्ष अंमलबजावणी त्याची करा. हे झाल्यानंतर आजच एक बैठक होती ती गिरणी कामगारांच्या घरासाठी, ती सुद्धा पहिली लॉटरी एक मार्च रोजी निघेल. त्याच्यानंतर सुद्धा टप्प्याटप्प्याने जेवढे सगळे गिरणी कामगार आहेत त्यांना कुठे भूखंड काय करायचं हे करून ते जे आमचं वचन हे पूर्वीपासूनच होतं की गिरणी कामगारांना घरं, ती योजना सुद्धा हे सरकार प्रभावीपणाने राबवत आहे आणि त्या सर्व गिरणी कामगारांना हे सरकार घरं देईल. अशा अनेक योजना आहेत. त्या योजना जसजशा पुढे जातील तसतशा पूर्ण राज्याला दिसतील. विरोधी पक्षांनी सुद्धा जर का डोळे उघडे ठेवले किंबहुना जर का त्यांचं वय त्या सहा ते अठरा मध्ये असेल तर त्यांना सुद्धा आम्ही चष्मा देण्याची व्यवस्था करू.
त्यांच्यासाठी अपवाद मुख्यमंत्री साहेब,
पस्तीस पस्तीस लाख शेतकऱ्यांचा दावा आहे, तेवढे लाभार्थी असणार आहे या ह्याच्यात. पस्तीस लाख शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार असा त्यांचं आहे.
विरोधी पक्षनेत्याने आणखी एक आरोप केलेला आहे की ज्या अटी आणि शर्तीवर ज्या पद्धतीने आम्ही अंमलबजावणी केली.
एकच मिनिट, मी त्यांचं उत्तर देतो. असं नाहीये, आपण सगळ्यांची माग माहिती मागवलेली होती.
पस्तीस.
ती माहिती येत असताना साधारण पस्तीस लाख लोकांनी असं सांगितलेलं आहे शेतकरी मित्रांनी की आम्ही दोन लाखापर्यंतची कर्जमाफीच्या योजनेमध्ये बसतो आणि ते बसत असताना त्याला ते आधार कार्डशी आपण लिंकअप केलेलं आहे. आता ते त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही बसतोय. आता बसत असताना जे काही कागदपत्र पाहिजेत त्याच्यात कोण कोण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व बसतायत हे आम्ही तपासणार आणि त्याच्यानंतर कळेल आपल्याला की बाबा पस्तीस लाखातले एकंदरीत ह्याच्यातले लाभार्थी नक्की किती झालेले आहेत. परंतु त्या पस्तीस लाखातले जेवढे काही लाभार्थी होतील त्या सगळ्यांना सरकारने जाहीर केल्याप्रमाणे त्यांच्या लोन अकाउंटला ते पैसे जमा होतील. आपल्याला एक गोष्ट आठवत असेल की मागे असंच त्यावेळेसच्या मागच्या मुख्यमंत्र्यांनी एकोणनव्वद लाख शेतकरी आणि साडेचौतीस हजार कोटी रुपयाची देशातली सर्वात मोठी कर्जमाफी असा सभागृहात आपल्याला सगळ्यांना सांगितलं, ते महाराष्ट्राला ऐकवलं. परंतु त्यावेळेस कुठलीही माहिती त्यांनी घेतलेली नव्हती. नंतर त्यांनी माहितीला सुरुवात केली, तसं आम्ही केलं नाही. आता ज्यावेळेस मुख्यमंत्री महोदयांनी डिसेंबरमध्ये जाहीर केल्यानंतर पूर्ण आमचा सहकार विभाग आणि ती पूर्ण यंत्रणा सगळेजण त्या कामाला लागले आणि त्याच्यातनं जे ठरवलेलं होतं आय टीचा विभाग आणि आमचा सहकार विभाग त्यांनी एकत्रपणे ह्या सगळ्या गोष्टी राबवल्या आणि त्याच्यातनं आज हे चौतीस लाख शेतकऱ्यांची पस्तीस लाख शेतकऱ्यांच्या संदर्भातली माहिती आमच्याकडे आलेली आहे.
पस्तीस
आता तेच तपासायचं काम चाललेलं आहे. आता आम्ही ते लोन माफी करत असताना, लोन त्यांच्या अकाउंटचा जमा करत असताना लोन अकाउंटला, तर ते सुरुवातीला आम्ही का दोन गावं घेतली की ती यंत्रणा सगळी संगणीकरण केलेलं आहे, कॉम्प्युटराईज आहे, त्याच्यामुळे ती सगळं आपल्याला नीटपणे होतंय का, उद्याच्याला एकदम सगळं द्यायचं आणि मग हे जाम झालं आणि ते जाम झालं म्हणायचं, तर त्याच्याकरता आम्ही ट्रायल बेसवर आत्ता जिल्ह्यातनं दोन दोन गावं घेतलेली.
प्रत्येक जिल्ह्यात दोन गावं,
आता हे सुरू व्यवस्थित झालं की पुढं फास्ट त्या सगळ्या गोष्टी होतील, त्यात कुठली अडचण येणार नाही.
पहिल्या लिस्टमध्ये साधारणतः किती असतील अंदाजे? पहिली उद्याच्या लिस्टमध्ये अंदाजे किती गावं आणि अकाउंट?
किती गावांची किती असेल?
आता बघा ना, आपली साधारण प्रत्येक वीस हजार अकाउंट्स असतील आणि जेवढे जिल्हे आहेत त्याच्यातली दोन दोन गावं.
हां एकोणीस.
तुम्ही काहीतरी तुमचं
मुख्यमंत्री जी,
सीएम साहेब, सीएम साहेब, विरोधी पक्ष नेत्यांनी आपल्यावर अ, अभिनंदन देखील केलेलं आहे.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री जी विरोध एक
त्यांचं असं म्हणणं आहे की अ, एकतर आपल्या एल्गार परिषदेचा जो अ, तपास आहे तो आपण एन I कडे दिलेला आहे. आणि दुसरी
एक मिनिट, ह्याबद्दलचा एक गैरसमज मी दूर करू इच्छितो. एल्गार परिषदेचा तपास मी दिलेला नाहीये, केंद्राने तो त्यांच्या अधिकारात घेतलेला आहे. जरूर आमची त्याच्याबद्दल नाराजी आहेच, नाराजी आहेच, कारण याचा अर्थ असा की तुम्ही राज्याच्या तपास यंत्रणेवरती अविश्वास दाखवला. पण मी तो देणं न देणं हा विषय नाहीये, केंद्र सरकारचा तो अधिकार आहे आणि त्या अधिकारात तो त्यांनी तो घेतलेला आहे. परंतु ज्या पद्धतीने त्यांनी तो घेतला त्याच्याबद्दल आमची नाराजी आणि त्याच्याबद्दल आम्ही त्यांना ते कळवतो.
दुसरी गोष्ट म्हणजे सीए आणि एनपीआर कायद्याबद्दल आपण जी भूमिका घेतली त्याबद्दल देखील तुमचं अभिनंदन केलं. तर
सी ए आणि एन पी आर बद्दल माझी भूमिका स्वच्छ आणि स्पष्ट आहे. सी ए बद्दल मी ती भूमिका माझ्या सामनाच्या मुलाखतीत पण मांडलेली आहे. एन पी आर बद्दल मात्र वरकरणी असं काही दिसत नसलं तरी मला असं वाटतं की दादा आपण आपल्या तिन्ही पक्षाची एक जबाबदार मंत्र्यांची एक समिती नेमू. त्या एन पी आरमध्ये अनावश्यक किंबहुना अडचणीचे काही विषय आहेत का हे आम्हाला तपासावे लागतील, कारण जनगणना परत वेगळी होणार आहे. जनगणना ही झालीच पाहिजे, पण एन पी आरमध्ये असे काही अडीअडचणीचे प्रश्न आहेत का हे अजून समोर आलं पाहिजे.
मुख्य मुख्यमंत्री जी, विरोधी विरोधी पक्ष ने एक एक
त्याच्याबद्दलच हे म्हटले फडणवीस असे म्हणाले की प्रश्न ठरवण्याचा अधिकार महाराष्ट्र सरकारला नाही, तो केंद्राचा आहे आणि त्यामुळे तुम्ही त्या प्रश्नामध्ये काही बदल करू शकत नाही.
शेवटी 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 जगायचं कसं हा अधिकार देशातल्या जनतेचा पण आहे.
त्यात कर्नाटक घातला तर फौजदारी गुन्हा देखील दाखल.
मुख्यमंत्री जी, विरोधी पक्ष ने एक और आरोप लगाया है, कहा है कि वीर सावरकर से लेकर तमाम सारे दूसरे मुद्दे जो है उन पर Congress जिस तरीके से अपमान कर रहा है, मुख्यमंत्री और Shivsena उस पर।
त्याच्याबद्दल जेव्हा विषय तेव्हा मी उत्तर देईन, त्यांनी काळजी करण्याचं कारण नाही. फक्त एक नम्रपणाने सांगू इच्छितो की ज्या वेळेला अगदी अंदमानमध्ये ती पाटी काढली गेली तेव्हा रामभाऊ कापसे, हो ना, हेच त्यांचे गव्हर्नर तिकडे होते आणि तेव्हा त्यांनी नाही, रामनाईक नाही, अंदमान,
रामभाऊ नाईक, राम ओके ओके कापसे कापसे बरोबर.
रामभाऊ कापसे हे तिथले गव्हर्नर होते. त्यावेळेला भारतीय जनता पक्षाकडनं त्यांना राजीनामा देण्या द्या म्हणून सांगण्यात आलेलं नव्हतं.
सर, आगामी C M sir
उद्धवजी, एनपीआर आणि सीएच्या मुद्द्यावरती Congress ची भूमिका मात्र वेगळी आहे. या संदर्भात Congress ची काय
असेल ना, मला नाही वाटत काही वेगळी आहे, कारण तसं असतं आम्ही आमच्या चर्चा व्यवस्थित चाललेली आहे,
नाही, पण सीए ला पूर्णपणे विरोध आहे Congress चा, एनपीआर ला सुद्धा विरोध आहे. Congress ने आपल्याशी या संदर्भात काही चर्चा केली आहे का? आणि जर वेगळी मतं असतील तर मग
चर्चा केलेली आहे चर्चा केलेली आहे चर्चा केलेली आहे आणि चर्चा केल्यानंतरच आमची भूमिका आम्ही मांडलेली आहे.
सरपंचाच्या सरपंचाच्या थेट निवडणुकीसंदर्भात राज्यपालांनी काही आक्षेप घेतलेत का?
सीए को लेकर जिस तरीके से
आणि त्या
नाही, राज्यपालांनी आक्षेप घेतले नाही. त्यांचं असं म्हणणं होतं की उद्यापासून अधिवेशन सुरू होतंय, त्याच्यामुळे अध्यादेश काढायच्या ऐवजी तुम्ही सभागृहामध्ये बिल आणा, मंजूर करून घ्या. त्याच्यामुळे आम्ही सभागृहात बिल आणतो आणि मंजूर करून घेतो.
तर येत्या सव्वीस तारखेला येत्या सव्वीस तारखेला सावरकरांची पुण्यतिथी आहे आणि त्यानुसार जे आहे ते विधिमंडळामध्ये त्यांचा गौरव व्हावा अशी मागणी विरोधी
सीए को लेकर जिस तरीके से देश भर में विरोध चल
येऊ दे ना, उद्यापासून म्हणून तर अधिवेशन सुरू होते, बघू ना.
पक्षांनी केली. तुम्ही पुढाकार घ्याल त्याच्यामध्ये.
एक आहे की त्यांनी एकट्यानेच काय सावरकरांचा मक्ता घेतला आणि हिंदुत्वाचा मक्ता घेतला असं त्यांनी गैरसमजाच्या एका भ्रामक ह्याच्यामध्ये राहू नये आणि ते म्हणतील तेच हिंदुत्व हे नाही मी मानत.
सीए को लेकर जिस तरीके से देश भर में विरोध चल रहा है, मुख्यमंत्री
C M C M sir, एक सवाल ये है कि महिलाओं की सुरक्षा को लेकर आपने अपने गृह मंत्री को आंध्र प्रदेश भेजा, देश की बेटी निर्भया को लेकर दो बार डेथ वारंट इशू हुआ, लेकिन अभी तक दोषियों को सजा नहीं मिली। सर, आपका क्या कहना है?
मैंने जो कहना था वो नासिक में बीच में मेरी एक बीच में मेरा एक प्रोग्राम था, उसमें कहा है कि एक एक जगह हम फास्ट ट्रैक कोर्ट की बात करते हैं और दूसरी तरफ कितने हो गए, छह सात साल हो गए, आठ साल हो गए, पूरा फैसला होने के बावजूद क्यों नहीं फांसी हो रही।
आठ आठ वर्ष,
तो इस, इसीलिए मैं चाहता हूं कि इसमें राजनीति लाने की आवश्यकता नहीं, सारी जितनी सारी पार्टियां हैं सारे लोगों ने एक होकर आवाज उठाना चाहिए.
सीए को
यानी सर, सीएम सर।
मुख्यमंत्री, सीए को लेकर जिस तरीके से महाराष्ट्र में भी कई जगह प्रदर्शन चल रहा है, सीए के अपोज में महाराष्ट्र में प्रदर्शन चल रहा है, दिल्ली में अलग अलग जगहों पर प्रदर्शन, उसे कैसे देखते हैं? मतलब
एक गोष्ट तुम्हाला म्हणजे विरोधी पक्षाला मानावी लागेल की महाराष्ट्रामध्ये महाआघाडीचं Mahavikas Aghadi चं सरकार आहे, कुठेही महाराष्ट्रामध्ये दंगे धोपे झालेले नाहीत. पण जिथे त्यांचं सरकार आहे, मग उत्तर प्रदेश असेल किंवा आणखीन कुठे असेल, किंबहुना दिल्लीमध्ये गृह खातं हे केंद्र सरकारकडे आहे, तिथे सुद्धा शाहीनबाग सारखं एक साठ दिवस झाले आंदोलन सुरू आहे.
साठ दिवस झाले.
उत्तर प्रदेशमध्ये तर दंगे धोपे झालेले आहेत आणि त्याहीपेक्षा भयानक पद्धतीने जे मध्ये कुठलं ते जे एन यू मध्ये अतिरेकी घुसले होते, मी अतिरेकीच म्हणेन, आणि ज्या पद्धतीने त्यांनी मारहाण केली, माझ्यासमोर तरी कुठेही बातमी आलेली नाहीत की त्या गुन्हेगारांना पकडलं गेलेलं आहे. आणि म्हणून आमच्यावरती राज्यामध्ये किती कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती बिघडलेली आहे, महिलांवरती किती अत्याचार, हे शर्मेची गोष्ट आहे. एका सुद्धा महिलेवरती अत्याचार होता कामा नये ही आमची भूमिका आणि सर्वांची असलीच पाहिजे. पण त्यांचं जिथे राज्य आहे त्यांच्याही बुडाखाली काय जळटंय का बर्फ ठेवलाय त्यांनी बघावं.
जीएसटीच्या थकबाकीबाबत जीएसटीच्या थकबाकीबाबत पंतप्रधानांशी आपली चर्चा झाली, तर त्याच्या संदर्भात काय आश्वासनं दिली आणि अन्य पद्धतीने आपण त्यांच्याकडे पाठपुरावा
हो. आपल्याला सर्वांना आठवत असेल आपल्याला सर्वांना आठवत असेल की साधारणतः डिसेंबर किंवा जानेवारीच्या सुरुवातीस मी केंद्र सरकारला एक पत्र दिलेलं होतं, तेव्हा जवळपास साडे चौदा हजार कोटी रुपये येणं बाकी होतं. आता पैसे येणं सुरू झालेलं आहे, कारण पत्र दिल्यानंतर थोडंसं हालचाल सुरू झाली. पैसे येत आहेत पण ते अजूनही मंद गतीने येत आहेत. मी माननीय पंतप्रधानांना हेच सांगितलं की बाबा जे आमच्या हक्काचे पैसे आहेत तिकडे गती मंद नको, ते सुद्धा बुलेट ट्रेनने आले तर बरं.
सात मार्चला अयोध्येला जाणार आहात. सात मार्चला अयोध्येला जाणार आहात. सोबत आपले मित्रपक्षातले मंत्रिमंडळातले काही नेते मंडळी असतील का, म्हणजे जसं Ajit Pawar, अनिल देशमुख,
तेव्हा का तो निर्णय कुणी दिलेला आहे? सुप्रीम कोर्टाने. सुप्रीम कोर्टाने एकदा निर्णय दिल्यानंतर सगळ्याच लोकांना तो त्यांनी स्वागतच केलेलं. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं स्वागतच सर्वांनी केलं.
नाही, आपण जाणार का मुख्यमंत्री साहेबांबरोबर?
त्याच्यामध्ये हे जायचं नाही जायचं त्या दिवशीचं काम बघून आम्ही ठरवू.
एक मिनिट, याचं उत्तर देऊन टाकू. एक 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 मिनिट. मराठा समाजाबद्दल कोर्टात मराठा समाजाबद्दल कोर्टात एक मिनिट एक एक जरा ऐका. मराठा समाजाबद्दल कोर्टात जी लढाई आहे ती पूर्ण ताकदीनिशी राज्य सरकार लढतंय आणि मला विश्वास आहे ही न्यायाची लढाई सरकार जिंकल्याशिवाय राहणार नाही.
राज्याच्या हक्काचे पैसे बुलेट ट्रेनच्या वेगाने यायला हवेत आणि ते हक्काचे आहेत यात काही एक शंका नाही. शिवाय जो दावा केला जातोय बहुजन विकास आघाडीच्या बाबतीत विरोधी पक्षाकडनं की कोणत्याही प्रकारची कामं जनतेकरता सुस्थितीत होत नाहीये किंवा एक दिशा या सरकारने ठरवलेली नाहीये, हा दावा पूर्णपणे चुकीचा असून काय काय कामं झालेली आहेत याचा पाढाच अजित पवारांनी आज वाचून दाखवला.